पॉलिटिशियन्सला जेव्हा आपण बसत होतो, आतल्या आत आपण घोषणा देत होतो. आंदोलनाचा एरिया, पण आपण इथे ओपन ओपन आणि तुम्ही जर तिथे वगैरे अशा घोषणा जर दिल्या तर पुढे जाऊन आपल्याला तिथे लाठीचार्ज होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे सर्वांनी सुशिक्षित वर्गाने तिथे आल्यानंतर शांततेत बसावं. भाषण भाषण तर देण्याची गरज नाही, पण
थोडा आवाजाचा प्रॉब्लेम होत आहे, नेटवर्कचा इश्यू आहे थोडासा.
घोषणा देणं याच्यावरच
एक सेकंड, थोडं.
घोषणा देणं याच्यावरच आपलं फोकस असणार आहे आपल्या. ओके.
दोन तीन प्रश्नांची मी उत्तर देतो तुमच्या की महिलांच्या राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की हे कोणाचं लग्न नाही आहे. म्हणजे मी काही कमेंट वाचत होतो काजलताई, की एक मी तुम्हाला वाचूनच दाखवतो, आपण सुद्धा ती वाचली असेल. काही रिकमेंडेशन होत्या की ताई हे नाही, एक सेकंड. हा, आंदोलन ठिकाणी कमीत कमी काही सुविधा असायला पाहिजे, जसे की पिण्याचं पाणी, चांगली साऊंड सिस्टीम, त्याच्यानंतर दोन तीन माईक, सार्वजनिक वॉशरूम.
हो.
आणखीन एक खूप महत्वाची कमेंट आहे, मोबाईल चार्जिंगसाठी सुविधा एकाच वेळेस नऊ ते दहा मोबाईल चार्जिंग करण्याची. अशा पद्धतीच्या काही सूचना आहेत.
हम्म.
आणखीन काय असेल तर कळवावं. म्हणजे अशा सूचना आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये तर लिस्ट खूप मोठी होत जाईल.
तर आपण आंदोलन करते, आपल्याला आंदोलनला एवढ्या फॅसिलिटीज नाही हव्या, तरी पण आपल्याला स्टेज जरी नसला ना, आपल्याला तिथे छोटा माईक अलाउड आहे, म्हणजे छोटा स्पीकर अलाउड आहे, तो आपल्याकडे असणार आहे. तसेच तिथे एक युनियन आहे, तिथे कामगार युनियन तसेच आशा वर्कर्सची युनियन दोन मिनिटावर त्यांचं ऑफिस आहे, वॉकिंग डिस्टन्स. आपलं त्यांच्याशी बोलणं झालंय, ते आपल्याला कंटिन्युअसली कोणतीही वस्तू लागली तर ते ते ऑफिस, ते युनियन आपल्याला मदत करणार आहे. स्पीकर असेल, जे काही असेल, तिथे आपण फोन पण चार्जिंगला लावू शकतो. आणि राहिलं पाण्याची व्यवस्था, तर पाण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्थेचा पण तिथे सोय करण्यात आलेली आहे, त्याचं टेन्शन नका घेऊ. अ, ती सगळी सोय झालेली आहे.
बरोबर. लाडका भाऊ यांच्या काही सूचना आहेत. मी लाडके भाऊ, आता मला माहिती नाही त्यांचं नाव काय आहे ते, पण त्यांना विनंती करेल की एक भाऊ म्हणून एक आपली सुद्धा जबाबदारी आहे. आता ही बहीण आहे, रणरागिणी आहे, प्रयत्न करते. तुम्ही सुद्धा फक्त कमेंट न करता दोन दिवस आधी पोहोचून त्या ठिकाणी त्यांना मदत करा, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी नियोजनाच्या व्यवस्थित होतील. आणि घरी बसून कुणीही कमेंट करणं फार सोपं असतं, अमुक द्या तमुक द्या, हे करा ते करा.
हं.
प्रत्यक्षामध्ये नियोजन जे करते असतात तर त्यांना माहिती असते नेमक्या काय अडचणी येतात. आणि हे महिलांनी पुकारलेलं आंदोलन आहे. जर महिला त्यांच्या खांद्यावरती आंदोलनाची धुरा घेऊ शकतात, लक्षात ठेवा, महिलांनी सुरू केलेलं आंदोलन आहे. जर कोणाला वाटत असेल की पोलीस लाठीचार्ज करतील आणि ज्यांच्या धमन्यामध्ये रक्त नाही पाणी वाहत असेल तर त्यांनी खुशाल घरी बसून कमेंट करा. ह्या रणरागिणी मोकळ्या आहेत त्या ठिकाणी शासनासोबत दोन हात करायला. कारण की एखादं बाळ सुद्धा जोपर्यंत तो जीव ताकद लावून रडत नाही तोपर्यंत आई सुद्धा त्याला जवळ घेत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे तर निगरगट्ट कातडीचं शासन आहे. तर कृपया विनंती आहे तुम्हाला की ह्या महिलांचं खरं तर कर्तृत्व नेतृत्व खूप मोठं आहे, त्यांच्या कार्याला सलाम आहे की त्यांनी हिंमत दाखवलेली आहे आणि महिलांच्या संघटन शक्तीपुढं नेतृत्वाला सुद्धा आपले आपाप आपसातले जे मतभेद होते ते विसरून त्या ठिकाणी एकत्रित विचारपीठावरती येण्याची ताकद या महिलांची आहे. म्हणून मी ते लिहिलं सुद्धा आहे, शक्ती अधिक युक्ती महिलांची बरोबर आपला विजय. काजलताई, आपली प्रतिक्रिया.
ओके. सर, अ, कमेंट येतात आहे की ही सुविधा हवी, ती सुविधा आहे. सुविधा आपण आंदोलन करते. मेनली सुविधाकडे तुम्ही बघू नका. आमचा प्रयत्न असणार आहे जास्तीत जास्त सुविधा तुम तुम्हाला प्रोव्हाईड करणं. जे नाही पण तुमच्या अगदी आम्ही नाश्त्याची देखील सोय केलेली आहे. तुम्ही फक्त सोय ही सोय आहे, ती नाहीये हा विचार न करता मोठ्या संख्येने तुम्ही ठाणे जिल्ह्यात या. उद्या बसले तर तुम्ही आणि तुम्हाला जर अ, नियोजनला हातभार लावायचा असेल, तर आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये शंभर व्हॉलंटियर्सची टीम केलेली आहे. आता ती साठ ते सत्तर व्हॉलंटियर आहेत जे काम करण्यास इच्छुक होते. ते साठ ते सत्तर व्हॉलंटियर, आमचं टार्गेट शंभर.